मिक्स धान्याची थालीपीठाची भाजणी तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. थालीपीठाची भाजणी छान अशी तयार होते, त्याच्यापासून मस्त khamang Thalipith अगदी चवीलाही अप्रतिम असं तयार होतं. तर मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे ज्वारी, नाचणी, तांदूळ, हिरव्या मुगाची डाळ, बाजरी, उडदाची डाळ, चणा डाळ, मेथी, धणे, बडीशेप आणि जिरं. हे सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवरती हे आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. चक्कीवरून हे दळून आणायचं आणि लागेल असं पीठ आपल्याला घेऊन खमंग ह्याचं थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आहे ते अगदी 2 ते 3 महिने तुम्ही आरामात स्टोअर करू शकता. थालीपीठ बनवताना ह्याच्यामध्ये कांदा थोडासा जास्त घालायचा, म्हणजे थालीपीठ खाताना कोरडं कोरडं लागत नाही. तर व्यवस्थित लागेल असे मसाले घालून कोथिंबीर घालून हे छान असं मळून घ्यायचं. घट्टसर मळल्यानंतर हे पातळ असं थापून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी खमंग असं भाजून घ्यायचं. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर खालील असलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.